आज हा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, मात्र हे अंतरिम बजेट आहे. पुढच्या वेळचा जो अर्थसंकल्प असेल, जो पूर्ण अर्थसंकल्प असेल तो सुद्धा आम्हीच मांडू असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी व्यक्त केलेला आहे. बघूयात.
कि जब चुनाव का समय निकट होता है तब आमतौर पर पूर्ण बजट नहीं रखा जाता है। हम भी उसी परंपरा का निर्वाह करते हुए पूर्ण बजट नई सरकार बनने के बाद आपके समक्ष लेकर के आएंगे। इस बार एक दिशा निर्देशक बातें लेकर के देश की वित्त मंत्री निर्मला जी हम सबके सामने कल अपना बजट पेश करने वाली है।
तर पूर्ण अर्थसंकल्प जो असेल जून जुलैमधला तो सुद्धा आम्हीच मांडू असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केलाय. त्यामुळे यंदाच्या बजेटवरती आज जे बजेट सादर होणार आहे, अंतरिम बजेट जे निवडणुकांच्या आधी सादर होणार आहे, त्याकडे आपलं लक्ष असणार आहे.